नमस्कार, शिवन्या किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी वरईच्या तांदळाची खांडवी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी वरई, एक वाटी गूळ, पाव वाटी ओल्या खोबऱ्याचा किस, दोन चमचे वेलची पावडर, तसेच आपल्याला तीन चमचे तूप लागणार आहे. आता एका बर्नरवर मी चार कप पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी तीन चमचे तूप टाकून घेते. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये वरई टाकून घेऊयात. वरई चांगली परतून घ्यायची आहे तुपामध्ये. आणि रवा जसा आपण भाजून घेतो तसंच आपल्याला वरई तुपामध्ये भाजून घ्यायची आहे, छान खरपूस वास सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता वरईला छान तांबूस कलर आलेला आहे. आता मी हे एका डिश मध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये आपण तीन कप पाणी घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी एक वाटी गूळ टाकत आहे. गूळ चांगला आपल्याला विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. दोन चमचे वेलची पावडर, पाव वाटी ओल्या खोबऱ्याचा किस, चिमूटभर मीठ टाकून घेऊयात. कोणत्याही गोड पदार्थाची लज्जत वाढवण्यासाठी मीठ हे टाकलंच पाहिजे. आता गूळ मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये आपण वरईचे तांदूळ टाकून घेणार आहोत. आता हे आपण थोडं शिजवून घेऊयात. त्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवणार आहे.
तुम्ही पाहू शकता वरई छान फुललेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊयात. आता आपण झाकण काढून पाहूयात वरई शिजली आहे का ते. तुम्ही पाहू शकता याच्यामधले पाणी पूर्ण आटलेले आहे. आता मी हे चेक करून पाहते. थोडीशी वरई कच्ची आहे. मी एक्स्ट्राचं पाणी गरम केलेलं आहे, ते आपण टाकून घेऊयात. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात आणि अजून एक दोन तीन मिनिटं शिजवून घेऊयात. ते शिजेपर्यंत आपण एका ताटाला तूप लावून घेणार आहोत. आता एक दोन मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया वरई शिजली आहे का. तुम्ही पाहू शकता वरई छान शिजलेली आहे आणि याच्यातलं पाणीही पूर्णपणे आटलेलं आहे. आता हे आपण एका डिश मध्ये काढून घेऊयात. आता हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे आपल्याला स्क्वेअर आकारामध्ये थापून घ्यायचं आहे आणि हे असंच अर्धा तास आपल्याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्या वड्या पाडणार आहे. आता एक अर्धा तास झालेला आहे. ही वरईची खांडवी छान सेट झालेली आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. इथे मी सुरीच्या साहाय्याने वड्या पाडून घेत आहे. आपल्याला या स्क्वेअर आकारामध्ये वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
याच्यावर तुम्ही ओल्या खोबऱ्याचा खीसही टाकू शकता. खांडवी हा पदार्थ कोकणी भागामध्ये मोठ्या प्रमाणात बनवला जातो. तुम्ही पाहू शकता, छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.